विजय एक सामान्य, शांत आणि कुटुंबप्रेमी मुलगा होता. त्याचे कुटुंब एका छोट्या गावात राहत होते, जिथे शाळा आणि कॉलेज जवळच होते. त्यामुळे तो कायम घरातच राहायचा, आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवायचा. विजयच्या कुटुंबाच्या घराच्या शेजारी एक छोटं घर होतं, ज्यात विद्या काकू राहत होत्या. विद्या काकू एक प्रगल्भ आणि मऊ आवाज असलेल्या स्त्री होत्या. त्यांच्या जीवनात त्यांच्या पतीसोबत एक सुंदर आणि आनंदी आयुष्य होते, पण काही वर्षांपूर्वी त्यांच्या पतीचे निधन झाले होते. त्या दिवसांपासून विद्या काकू एकट्या आयुष्यात जगत होत्या. तरीही त्यांच्या सौम्य व्यक्तिमत्वामुळे शेजारच्या प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम होते. विजयाला कधीच लक्षात आलं नव्हतं की विद्या काकूच्या विषयी त्याच्या मनात कुठेतरी एक गोड आकर्षण निर्माण होईल. सुरुवातीला तो केवळ काकूला मदत करत असे, कधी तिच्या बागेत काम करत, तर कधी तिच्या घराच्या छोट्या मोठ्या कामांना हातभार लावत असे. त्याच्या त्या छोट्या कृतींमुळे काकूच्या मनमिळावू आणि प्रेमळ स्वभावाशी त्याचं नातं दृढ होत गेलं. एक दिवस विजयने विद्या काकूंना शेजारी बसलेल्या बेंचवर आराम करत पाहिलं. त्या दिवशी विद्या काकू थोड्या अस्वस्थ होत्या. विजय त्यांच्या जवळ गेला आणि विचारलं, "काकू, काय झाले? काही विचारायचं का?" विद्या काकू हसल्या आणि म्हणाल्या, "काही नाही, विजय. थोडं एकटं वाटतंय." विजयने ठरवलं की तो काकूच्या जीवनातील अस्वस्थपणा हलका करेल. "काकू, तुमचं मन हलकं करण्यासाठी मी काही करू शकतो. तुमच्या छोटे मोठे कामांमध्ये मदत करू शकतो," असं त्याने सांगितलं. विजयच्या त्या गोड शब्दांमध्ये एक वेगळं आकर्षण जाणवलं. त्यांच्या संवादामुळे दोघांनाही एक अनोखी जवळीक जाणवली. कधी विजय बागकाम करत असे, तर कधी काकू त्याला चहा तयार करून दे. छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्यांचे नाते वेगाने विकसित होत गेलं. विजयच्या मदतीमुळे विद्या काकूंना त्यांच्या एकटेपणाची जाणीव कमी होत गेली. एक संध्याकाळी विद्या काकूने विजयाला विचारलं, "तुम्ही तर खूप चांगले मुलं आहात. तुम्हाला कधी एकटा होऊन असं वाटत नाही का?" विजय थोडा विचारात गेला आणि उत्तर दिलं, "कधी कधी असं वाटतं, पण तुमच्याकडून मिळालेलं सहकार्य आणि प्रेम मला कधीच एकटं होऊ देत नाही. तुमचं नातं मला आधार देतं." काकूच्या चेहऱ्यावर एक गोड हसणे उमललं आणि त्यांनी त्याच्या विचारांना मान्यता दिली. त्यांचे संवाद एकदम गहिरा आणि भावनिक झाला. ते एकमेकांच्या भावनांमध्ये हरवले होते. विजयने धाडस करत विद्या काकूंना विचारलं, "काकू, मी तुमच्यावर प्रेम करतो. तुमच्यासोबत एक नवीन जीवन सुरू करायला मला आवडेल." विद्या काकूंना आश्चर्याचा धक्का बसला, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमललं.
तुमच्यावर प्रेम करणे म्हणजे एक मोठा निर्णय आहे, विजय. माझ्या आयुष्यात खूप गहिरा दुःख आहे, ती म्हणाली. विजयने ठरवलं की त्याने काकूंना त्यांच्या मनातील दुःख विसरायला मदत करावी लागेल. तुमच्या वयाचा काही फरक नाही. तुमचं प्रेम, तुमची माया आणि तुमची साथ मला नेहमी हवी आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात एक विशेष व्यक्ती आहात, असं त्याने सांगितलं. विद्या काकूंनी एक गहीर श्वास घेतला आणि म्हणाल्या, माझ्या आयुष्यात नवा प्रपंच, नवा आनंद यायला लागला आहे. चला, एकमेकांसोबत पुढे जाऊया. त्यांनी एकमेकांना प्रकटपणे स्वीकारलं आणि त्यांच्या जीवनाला एक नवीन वळण मिळालं. शेजारच्या काकू आणि मुलाच्या प्रेमाची ही गोष्ट एक गोड आणि रोमांचक प्रेमकथा बनली. काही आठवड्यांनंतर विजय आणि विद्या काकूने एकत्र वेळ घालवायला सुरुवात केली. त्यांनी एकत्र बागकाम केले, शेतात गेले, कधी कधी हसत खेळत चहा प्यायला बसले. त्यांच्या नात्यातील गोडवा वाढत गेला. विजय नेहमी काकूंना त्यांच्या आवडत्या गोष्टींमध्ये सहकार्य करायचा. विद्या काकूने विजयच्या आयुष्यात रंग भरले आणि विजयने काकूच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात केली. एक दिवस विद्या काकूने विजयाला विचारलं, तुमच्या कुटुंबाला या नात्याबद्दल माहिती आहे का? विजयने उत्तर दिलं, त्यांना माहिती आहे आणि त्यांनी माझ्या निर्णयाला समर्थन दिलं आहे. काकूच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा भाव उमलला. त्यानंतर काही दिवसांनी विजयने विद्या काकूला त्यांच्या आवडत्या ठिकाणी डिनरसाठी नेलं. तिथे त्यांनी एकमेकांसोबत वेळ घालवला, गोड गप्पा मारल्या आणि त्यांच्या मनातील भावना एकमेकांपर्यंत पोहोचवल्या. विजयने एक सुंदर अंगठी काकूंना दिली आणि सांगितलं, ही अंगठी तुम्हाला माझ्या प्रेमाची साक्षी आहे. विद्या काकूंने त्या अंगठीची गोडी घेतली आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. त्यांच्या नात्याने एक नवीन वळण घेतलं आणि त्यांनी एकत्रितपणे आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रेमकथेने गावात एक सकारात्मक वातावरण निर्माण केलं. लोक त्यांच्या प्रेमाची चर्चा करत होते आणि दोघांचं नातं एक आदर्श प्रेमकथेसारखं बनले. विजय आणि विद्या काकूने एकत्रितपणे बागेतील फुलांच्या संगोपनासाठी एक नवीन प्रकल्प सुरू केला. त्यांनी गावातील लोकांना बागकामाच्या तंत्राबद्दल शिकवायला सुरुवात केली. या प्रकल्पामुळे गावक्यांमध्ये एकता निर्माण झाली आणि विजय आणि विद्या काकू यांना त्यांचे प्रेम एकत्रितपणे समाजासाठी उपयोगी पडत असल्याचा आनंद झाला.
गेल्या काही महिन्यांमध्ये विजय आणि विद्या काकूंचं नातं अधिक गडद झालं. त्यांनी एकत्रितपणे लहान मोठ्या गोष्टींमध्ये एकमेकांना आधार दिला. आता त्यांची प्रेमकथा गावात एक प्रेरणा बनली होती आणि त्यांच्या प्रेमाने इतरांच्या मनातही प्रेमाची भावना जागृत केली. एक दिवस विजयने विद्या काकूंना विचारलं, आपण एकत्र येऊन एक नवीन घर बांधू का, जिथे आपण दोघेही एकत्र राहू शकू? विद्या काकूंनी उत्तरेत हसून सांगितलं, हो विजय, मी तुमच्या सोबत एक नवीन आयुष्य सुरू करायला तयार आहे. त्यानंतर त्यांनी एकत्रितपणे एक सुंदर घर बांधण्याची योजना आखली. गावक्यांनी त्यांना मदत केली आणि लवकरच त्यांचं घर तयार झालं. विजय आणि विद्या काकूने त्यांच्या नव्या घरात एकत्रितपणे आयुष्य सुरू केलं. त्यांनी एकमेकांच्या प्रेमात आनंद घेतला आणि त्यांच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू झाला. त्यांच्या प्रेमाची कथा एक अद्भुत प्रेमकथा बनली, जी काळाच्या काळात शाश्वत राहील. विजय आणि विद्या काकूच्या प्रेमाने त्यांच्या जीवनाला एक नवीन अर्थ दिला आणि त्यांच्या नात्यातील गोडवा कधीही कमी झाला नाही. त्यांनी एकत्रितपणे एक सुंदर भविष्य निर्माण केलं, जिथे प्रेम, आनंद आणि एकता यांचा संगम झाला. अशा प्रकारे विजय आणि विद्या काकूंच्या प्रेमकथेने त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाला गोडवा भरला आणि त्यांच्या प्रेमाची गोडी गावात सर्वत्र पसरली. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.